मध्यंतरी एका अंत्यविधीसाठी अमरधाममध्ये गेलो होतो. जवळचे नातेवाईक आणि मृतांच्या घरचे लोक चितेच्या ओट्याजवळ तयारी करत होते. इतर जे परिचित हजेरी लावण्यासाठी आले होते ते नेहमीप्रमाणे समोरच्या पायऱ्यांवर ख्याली खुशाली विचारत हास्य विनोदात मग्न होते. सर्व विधी पूर्ण झाल्यानंतर एक गृहस्थ तिथे आले. त्यांच्या हातात एक पिशवी होती. त्या पिशवीमध्ये 2-3 पाण्याच्या बाटल्या आणि एक थर्मास होता. मृतांच्या घरच्या लोकांना त्याने पाणी पिण्यास दिलं आणि नंतर पेपर कपमध्ये चहा प्यायला दिला. कोणी नातेवाईक असावेत असं मला वाटलं. या घटनेनंतर बऱ्याच दिवसांनी मी नोबेल हॉस्पिटलमध्ये कुणाला तरी भेटायला गेलो. ऑपरेशन थिएटरच्या बाहेर बरेच लोक बसले होते. बहुधा त्यांच्या कोणा नातेवाईकांचं आत ऑपरेशन चालू असावं. आणि अचानक बघितलं तर त्या दिवशी अमरधाममध्ये दिसलेले ते गृहस्थ इथेही दिसले. बसलेले लोकांना चहा देत होते. आता माझी उत्सुकता वाढली. थोड्या वेळाने सर्वांना चहा देऊन ते थोडे बाजूला आले. मी ताबडतोब त्यांच्याजवळ गेलो. नमस्कार, मी म्हटलं. त्यांना हे अपेक्षित नसावं. ते कावरे बावरे होऊन माझ्याकडे बघू लागले. मी पुन्हा नमस्कार केला. यावेळी त्यांनी फक्त मान हलवली. आपलं नाव काय, मी विचारलं. त्यांचा पुन्हा प्रश्नार्थक चेहरा, यावेळी कपाळावर आठ्या देखील. तुमचं नाव सांगा, त्यांनी तुटकपणे मलाच प्रश्न केला. आता मी त्यांच्याजवळ गेलो. त्यांचे दोन्ही हात हातात घेतले आणि म्हणालो, अहो महाराज, माझं नाव प्रशांत कदम. मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं म्हणूनच नाव विचारलं. आपण 2 मिनिटं बोलू शकता का? नाही, समोरून फटकन उत्तर आलं. आता मला धक्के पचवायची सवय झाली होती. नाही म्हणजे आता नाही, कारण आता मला आणखीन बऱ्याच ठिकाणी जायचंय. आपण नंतर कधीतरी भेटू. आणि माझं नाव नंदू म्हणजे नंदकुमार सप्रे. एवढं बोलून ते तरातरा चालायला लागले. मी त्यांच्या पाठमोऱ्या चेबीकडे बघतच राहिलो. साधारण 5.5 फूट उंची, मध्यम किंवा त्यापेक्षा बारीक शरीरयष्टी, अंगात पांढरा शर्ट आणि पायजमा, पायात चपला. अहो, हा माणूस बोलायला तयार नाही, पण एक गोष्ट लक्षात आली, याला कुठंतरी काहीतरी दुःख आहेत, वेदना आहेत. आणि त्या दिवसापासून माझा त्या व्यक्तीमधील इंटरेस्ट वाढू लागला. आता यांना पुन्हा कधीतरी भेटलंच पाहिजे.
आणि तो दिवस लवकरच आला. मी कुठंतरी चाललो होतो आणि हे महाराज रस्त्याच्या कडेला सायकल हातात धरून उभे होते. बहुधा कुणाची तरी वाट पाहत असावेत. मी ड्रायव्हरला गाडी बाजूला घेण्यास सांगितलं आणि पटकन खाली उतरून सप्रेंच्या समोर जाऊन उभा राहिलो. सप्रे, कोणाची वाट बघताय? नाही, वाट नाही बघत, सायकल पंक्चर झालीय. अरेच्या, थांबा, आपण पंक्चर काढायची व्यवस्था करू. मी ड्रायव्हरला बोलून सायकल पंक्चर काढण्यास पाठवलं. अहो, तुम्ही कशाला त्रास घेता, मी आणली असती करून. सप्रे कसनुसा चेहरा करून म्हणाले. असू द्या हो सप्रे, चला आपण तोपर्यंत माझ्या गाडीत बसून बोलू. सप्रे अक्षरशः बळजबरीने गाडीत येऊन बसले. अतिशय अस्वस्थ झाले होते. मी बोलायला सुरुवात केली. सप्रे, ही चहाची काय भानगड आहे, जरा सांगता का? सप्रे गप्प. मला कळेना हा माणूस असा का वागतोय, धड बोलतही नाही. आणि त्याच वेळेस माझं लक्ष त्यांच्या चेहऱ्याकडे गेलं. अहो, हा माणूस ढसाढसा रडत होता. त्याच्या दोन्ही डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. मला एकदम अपराधी असल्यासारखं वाटलं. मी दोन्ही हातांनी सप्रेंना धरलं. सप्रे, मला माफ करा, तुम्हाला दुखवायचा माझा हेतू नव्हता. जाऊ द्या, मला काही सांगू नका, पण कृपा करून तुम्ही शांत व्हा. पुन्हा मी तुम्हाला असले प्रश्न विचारणार नाही. I am very sorry. 2-3 मिनिटांनी सप्रे शांत झाले आणि त्यांनी बोलायला सुरुवात केली. प्रशांतजी, आजपर्यंत या विषयावर मी कोणाशीही बोललो नाही, पण आज मी तुम्हाला सगळं सांगणार. याचं कारण असं आहे की फक्त तुम्ही एकट्यानेच हा प्रश्न मला विचारला. मी आणि माझी पत्नी दोघंही सरकारी अधिकारी, मुलगा आणि सून दोघंही अमेरिकेत. 3 वर्षापूर्वी पत्नीचे कोविडमध्ये निधन झाले. आम्ही दोघंही बाधित होतो. मला हॉस्पिटल मिळालं, तिला खाजगी हॉस्पिटल मिळालं नाही म्हणून सरकारी दवाखान्यात ॲडमिट केलं आणि चौथ्याच दिवशी ती गेली. इथे मी कोणालाही दोष देऊ इच्छित नाही, कारण परमेश्वरावर माझा पूर्ण विश्वास आहे. तिची वेळ भरली होती, त्यामुळे ती गेली, एवढं सत्य आहे. आणि मुळातच एकदा माणूस गेल्यानंतर त्याची कारणमीमांसा तपासत बसू नये असं मला वाटतं. तिला चहा फार आवडायचा. दिवसातून 4-5 वेळा तरी ती चहा घेत असायची. दुर्दैवाचा भाग असा की तिला हॉस्पिटलमध्ये 4 दिवसात एकदाही चहा मिळाला नाही आणि या गोष्टीचं मला सगळ्यात जास्त वाईट वाटलं. आणि त्याच वेळी मी ठरवलं की आपण काहीतरी करायचं. माणूस गेल्यानंतर त्याचे जवळचे नातेवाईक जास्त दुःखी असतात आणि त्यांना काही हवंय का हे देखील कोणी विचारत नाही, म्हणून मी थेट स्मशानभूमीत जाऊन ही सेवा देतो.
त्यांच्या समाधानी चेहऱ्यात मला माझ्या पत्नीचा चेहरा दिसतो. हॉस्पिटलमध्ये गंभीर पेशंटचे नातेवाईक अतिशय तणावात असतात. मी जाऊन त्यांना भेटतो, चहा देतो, चौकशी करतो आणि दिलासा देतो. थोडा वेळ का होईना पण त्यांना बरं वाटतं. सुदैवाने आर्थिक परिस्थितीही चांगली आहे. मोठा बंगला आहे आणि मी एकटाच आहे म्हणून तिथे 15 अनाथ विद्यार्थ्यांची राहण्याची सोय केली. मी प्रचंड भारावून गेलो होतो. काय बोलावे हे देखील मला कळत नव्हते. सप्रे, तुम्ही फार मोठं काम करताय. You are really great. एवढंच मी बोलू शकलो. सप्रेंची सायकल तयार होऊन आली होती. सप्रे गाडीतून उतरले, मला त्यांचं व्हिजिटिंग कार्ड दिलं आणि निघूनही गेले. त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत मी फक्त नतमस्तक झालो. त्यानंतर सप्रेंची आणि माझी गाठ नाही. एक दिवस कोणीतरी सप्रे गेले असं सांगितलं. मी सप्रेंच्या घरी गेलो. बंगल्याच्या गेटवर मोठा बोर्ड होता, मालती सप्रे मेमोरियल ट्रस्ट. आज एक जोशी नावाचे मॅनेजर होते. त्यांनी सांगितलं, इथं राहणारे विद्यार्थीच आता सप्रेंचं काम करतात. मला आनंद चित्रपटातला शेवटचा प्रसंग आठवला. राजेश खन्ना मरतो आणि नंतर अमिताभ तिथे येतो. त्यावेळी तो दोनच वाक्य बोलतो, आनंद मरा नहीं, आनंद मरते नहीं. नंदकुमार सप्रे यांची ही कथा आपणास कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कृष्ण उवाच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.